नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला घेऊन चाललो आहे पुण्यातल्या हिंजवडी परिसरात, तिथे टेकडीवर शांत निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आहे एक अद्भुत लोकदैवतेचं ठिकाण. त्याचं नाव आहे बापुजी बुवा मंदिर. आता खरी गोष्ट ऐका. खूप वर्षापूर्वी या भागात एक साधा गवळी राहत होता. तो रोज आपल्या जनावरांसोबत इथे येई. एके दिवशी अचानक त्याला जमिनीतून उगवलेला एक पाषाण दिसला. तो हलवण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे त्या पाषाणातून रक्त बाहेर पडू लागले. त्या रात्री त्याला स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले. त्यांनी सांगितले, मी इथे बापुजी बुवा या नावाने प्रकट झालो आहे. या पाषाणाची पूजा कर आणि लोकांची सेवा कर. गावाचे रक्षण करण्याची जबाबदारी मी घेईन. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी त्या जागी पूजा सुरू केली. हळूहळू इथे मंदिर बांधले गेले आणि हे ठिकाण गावाच्या रक्षक देवतेचे स्थान बनलं. आजही लोक इथे मनापासून नवस बोलायला येतात. गावकरी सांगतात, बापुजी बुवा नवस फेडल्याशिवाय शांत बसत नाही. कोणाचा आजार बरा व्हावा, व्यवसायात प्रगती व्हावी किंवा घरात सुखशांती नांदावी, अशा प्रत्येक इच्छेसाठी लोक इथे दर्शन घ्यायला येतात. मंदिरात पाऊल टाकलं की पहिल्यांदा जाणवतो तो शांतपणा. टेकडीवर असल्यामुळे वाऱ्याचा गार झुळूक मन प्रसन्न करून टाकतो. संध्याकाळच्या वेळी मंदिरात आरतीचा आवाज आणि सभोवतालच्या डोंगरातून उमटणारा प्रतिध्वनी हे खरंच अविस्मरणीय आहे. जर तुम्हाला IT पार्कच्या गडबडीतून थोडी शांतता हवी असेल तर एकदा नक्की या मंदिराला भेट द्या. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या ठिकाणी.